बंधू भगिनींनो, आत्ताच मला घोटाळ्यांच्या संदर्भातलं निवेदन एक मिळालेलं आहे. हे खरं आहे, काही लोकांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापून गरीब माणसाकडनं डिपॉझिट घेऊन त्या ठिकाणी चेन तयार केली आणि त्या माध्यमातनं गरीबाला लुबाडण्याचं काम केलं आहे. त्यांना आम्ही सोडणार नाही. तुमची जी मागणी आहे की याला सीबीआयकडे दिलं पाहिजे, निश्चितपणे देशाच्या गृहमंत्र्यांची चर्चा करून मी देखील त्यांना विनंती करेन की हे घोटाळे सीबीआयच्या मार्फत या ठिकाणी तुम्ही चौकशीला घ्या आणि जे जे लोकांनी गरिबाचा पैसा खाल्ला असेल त्याला जेलची हवा खायला त्या ठिकाणी पाठवा आणि त्याच्याकडनं गरिबाचा पैसा परत आणून तो गरिबाला परत द्या. हे देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करायचं आहे. खरं.
आमच्या जिल्ह्यामध्ये मोठे फ्रॉड झालेले आहेत. या सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या तयार झाल्यात, सिस्पे आहेत, ग्रोमोर आहेत, क्लासिक ब्रिज सोल्युशन आहेत. इथं बसणारे हजारो लोकांचे पैसे बुडाले आणि या पाठ्यामागे कोण आहे मी सांगण्याची गरज नाही. राजकीय वरदहस्त आहेत, दिल्लीला गेलेत, त्यांच्या नेत्याला घेऊन गेलेत, देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत ते भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आमची विनंती साहेब असे की या हजारो लोकांच्या ज्या काही गुंतवणूक त्या ठिकाणी बुडाली, 5-5 हजार कोटी रुपये साहेब त्यात गुंतलेले आहेत. आमची मागणी आहे की आपण सीबीआय मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करणार आहे.